हॅलो गाईज, कसे आहात? I hope तुम्ही सगळे मजेत असणार आहात. तर मी पण मजेतच आहे. तर सो गाईज, मी सगळ्यात पहिला तुमचं सगळ्यांचं स्वागत करते आपल्या चॅनलवरती. जर कोणी नवीन असेल आणि चॅनल जर सबस्क्राईब नसेल केलं, तुम्ही पटकन चॅनल आपलं सबस्क्राईब करा, म्हणजे तुम्हाला असेच रियांशीचेच व्हिडिओज आणि अपडेट बघायला भेटतील. तर आजची व्हिडिओ काढायचं कारण म्हणजे असं की सगळ्यात पहिले तुम्हाला मी हे सांगेन की मी खूप बरी आहे आता. आणि बाबू म्हणजे बेबी, माझी जी बेबी गर्ल आहे, माझी जी लक्ष्मी, म्हणजे जे तिला नावं ठेवू ते कमीच आहेत. तर माझी जी बेबी गर्ल आहे ती पण खूप छान आहे आणि मस्त आहे, खूप हेल्दीच आहे. तर तुम्ही सगळे बोलता की बाबू बाबू का बोलते, मस्त बेबी गर्ल बोलणार. तर बेबी गर्ल बोलण्यापेक्षा मला ते आम्ही ठरवतो दोघांनी आधीपासून की आम्ही बाबूच बोलणार. बेबी गर्ल झाली तरी किंवा बेबी बॉय झाला तरी आम्ही बाबूच बोलणार, म्हणून तिला बाबू बाबू बोलतो आम्ही घरामध्ये पण, आणि मी पण आणि विक्रांत पण. तर सो तो विषय साईडला ठेवूया. आणि मला आपल्या ताई पण विचारतात आणि कमेंट्स पण यायच्या, म्हणजे जेव्हा मी व्हिडिओ तर जास्त, तुम्हाला तर माहिती, मी जास्त व्हिडिओ पोस्ट केल्याच नाही आपल्या चॅनलवरती. म्हणजे जसे म्हणजे डिलिव्हरीच्या टायमाला पण मी जास्त आम्ही व्हिडिओ काढला पण नाही, शूट पण नाही केलं, काहीच नाही केलं, कारण की त्या कंडिशनमध्ये मी नव्हतीच बिलकुल पण. आणि मला बघून समोरचे पण त्या कंडिशनला नव्हते. तर खूप सारे तेव्हा पण आम्हाला चांगल्या चांगल्या कमेंट्स आल्या कॉंग्रॅच्युलेशनपासून सगळ्या गोष्टीच्या, यांची काळजी घे खूप, असं तसं खूप खूप सगळ्यांनी भरभरून मला प्रेम दिला, तुम्ही पण दिलात. तर त्यासाठी सगळ्यांना मी खूप thank you बोलते, मनापासून सगळ्यांचे आभार मानते. तर आजच्या व्हिडिओमध्ये मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे की मला विचारलं होतं, तर मी बऱ्याच लोकांना कमेंटला पण ॲन्सर नाही दिला आणि मी शेअर पण नाही केलं. जसं तुम्ही बोलता की आम्ही तुमची फॅमिली आहे, तर तुम्ही आमच्यासोबत गोष्टी सगळ्या शेअर केल्या पाहिजे, तुमच्यासोबत मी सगळ्याच गोष्टी शेअर करणार आहे. तर असा तो विषय आहे की माझी delivery नॉर्मल झाली की सिजर झाली हे बऱ्याच लोकांना माहिती नाही आहे. बऱ्याच लोकांना मीन्स आपल्या यूट्यूब फॅमिलीमध्ये जे आपले मेंबर आहेत त्यांना माहिती नाही आहे की माझी delivery नॉर्मल की सिजर आहे. तर ते सारखे कमेंट करत असतात की तुझी delivery नॉर्मल झाली का, तुझी delivery सिजर झाली का, इन्स्टाला पण कमेंट किंवा मेसेज करतात. तर सांगते मी माझी delivery कशी झाली ती, माझ्या डिलिव्हरीच्या वेळेस काय झालं आणि माझी delivery कशी झाली. तर खरंच सांगायचं तर माझी delivery जी आहे ती सिजर झालेलं आहे, C section झालेला आहे माझा. आणि असं नाही आहे की C section का म्हणजे खूप वाईट असतं किंवा C section करायचं नसतं, असं काही नाही आहे. तर मी तुम्हाला खरं बोलायचं तर तुम्हाला तर माझी पूर्ण प्रेग्नन्सी जर्नी तुम्ही बघितली होती फर्स्ट टू 9 मंथपर्यंत, की मी कुठल्या कंडिशनमध्ये होती, मला किती त्रास झाला होता आणि मी कशी कशी त्यातून बाहेर पडले ते. तर मी जर तेवढं सहन करू शकत होती तर मी असा पण विचार केला होता की म्हणजे असं नाही की कोण असं आहे की तिला नॉर्मल delivery नको असते. तर मी विचार केला होता, मी जरी मी भित्री होती, मी खूप घाबरत होती, तरी पण मी विचार केला होता की माझी delivery मी नॉर्मल करेल म्हणून. पण काय झालं, नॉर्मलसाठी पण म्हणजे तुम्हाला तर माहिती आहे, 7व्या महिन्यामध्येच आपल्याला डॉक्टर सांगतात की बेबीची पोझिशन कुठली कुठे आहे ती. तर 7व्या महिन्यापर्यंत पण आणि अर्धा 8व्या महिन्यापर्यंत माझ्या बेबीची जी पोझिशन आहे ना ती मस्त होती, खालच्या साईडला म्हणजे डोकं आलं होतं बेबीचं, पोझिशन चांगली होती.
आणि जसं की तुम्हाला माहिती आहे, जेव्हा 8वा महिना संपत आला आणि त्याच्यानंतर मी जेव्हा चेकअपला हॉस्पिटलला गेली होती, तर तेव्हा डॉक्टरांनी सांगितलं की तुमच्या बेबीची पोझिशन आहे ना, ब्रिज पोझिशनला तुमचं बेबी आहे असं सांगितलं. म्हणजे असं बेबीचं डोकं वरती आहे आणि पाय खालती आहे, म्हणजे पायाळू टाईप बेबी आहे असं. तर मग त्याची नॉर्मल डिलिव्हरी होणं खूप डिफिकल्ट असतं ते, म्हणजे सहसा तशी डिलिव्हरी होत नाही पटकन असे नॉर्मलला. तर त्यावेळेला आपल्याला सिझरच करावा लागतो. तर तरी पण मला डॉक्टर बोलले की तुम्ही थांबा, आपण वेट करू आणि वॉक करत राहा. तरी पण मी खरं सांगते, मी खूप खूप जास्त वॉक केला मी तेव्हा पण. मग जसं मला माहिती पडलं की बेबी पोझिशन अशी याच्यामध्ये आहे म्हणून ब्रिजमध्ये आहे, तर मी तेव्हा खूप वॉक वगैरे केला. तरीसुद्धा माझं बेबीचं हेड डाऊन झालं नाही आहे, नाही झालं त्या टायमाला. तर तरी पण डॉक्टर बोलले आपण नॉर्मलला ट्राय करू. तरी पण तुम्हाला तर माहिती आहे मी किती भित्री होती, मला खूप भीती वाटत होती आणि खूप मला थकवा वगैरे त्या टायमाला यायचा. पण आम्ही वाट पाहिली, तरी पण आम्ही अशा खूप साऱ्या फेऱ्या मारल्या हॉस्पिटलला. तर हॉस्पिटलमध्ये डॉक्टर बोलले असे पण डेट द्यायची, आता या 10 दिवसांनी होईल, तुम्ही या परत चेकअपला, 8 दिवसांनी या, 5 दिवसांनी या. आता गेल्याच्या नंतर जेव्हा गेली लास्टला तेव्हा डॉक्टर बोलले हां या या तारखेला तुझी डिलिव्हरी होईल. आणि थोडं थोडंसं बेबीनी पोझिशन चेंज केली त्या टायमाला, थोडी थोडी हलकी हलकी चेंज करायचं. तर म्हणजे डोकं थोडं खाली आलेलं त्या टायमाला. आणि खरं बोलायचं तर भरपूर दिवस म्हणजे निघून गेले होते, म्हणजे 9वा महिना माझा म्हणजे पूर्ण झाला होता. तरी डॉक्टर मला वरती बोलले होते की अजून तू 5-6 दिवस थांब. तरी आम्ही 5-6 दिवस थांबायचा डिसिजन घेत होतो. पण खरं बोलायचं तर एवढ्या उलट्या व्हायच्या ना मला त्या टायमाला पण. आणि मग ते कसं इथं जोर पडतं, त्याच्यामुळे बोलतात की कुंड म्हणजे असं बोलतात सगळे, म्हणजे असं प्रेशरने ते असं वरती पण येतं, त्याच्यामुळे तो जे नॉर्मल पोझिशनला आला असेल ना तो पण म्हणजे वरच्या साईडला असं येऊ शकतं असं. त्या टायमाला मला असं सांगितलं डॉक्टरांनी पण. आणि उलटीला खूप मला प्रेशर व्हायचा, खूप प्रेशरने मला उलटी यायची. आणि तरी पण आम्ही खूप मी वॉक वगैरे केला, थोडं छोट्या एक्सरसाइज म्हणजे एवढं नाही केलं, छोट्या छोट्या एक्सरसाइज ज्या काय असतील त्या, आणि वॉक मी जास्त करत होती. आणि त्याच्यात मला जेवण पण जायचं नाही तसं. आणि मला पहिल्यापासून अशी भीती पण होती की नॉर्मल डिलिव्हरीला खूप जास्त त्रास होतो, हे मला माहिती होतं पहिल्यापासून. म्हणजे मी ज्यांच्या डिलिव्हरी झाली त्यांना त्यांच्याकडून मी ऐकलं होतं की नॉर्मल डिलिव्हरीला बोलतात त्रास खूप होतो डिलिव्हरीच्या टायमाला, नंतरला काही वाटत नाही असं. पण मला तर असं वाटत होतं पहिल्यापासून की नाही, मी नॉर्मलच्या चक्करमध्ये कधी पडणार नाही, मला सिझर करायचं आहे, सिझर करायचं आहे, असं मी माझ्या डोक्यामध्ये ठरवून ठेवलं होतं की मला सिझरच करायचं म्हणून. पण आणि नंतर नंतर सगळे मग बोलायला लागले की नाही नॉर्मल चांगलं असतं, की नॉर्मलचा फक्त 2-3 दिवस त्रास होतो, नंतरला सगळं नॉर्मल होऊन जातं. नॉर्मल म्हणून त्याचं नाव नॉर्मलच आहे. आणि सिझर सी सेक्शनमध्ये कसं असतं की आपल्याला बोलतात की नंतर कंबरदुखीचा आणि पाठदुखीचा त्रास हा कंटिन्यू आपल्याला होत राहतो. तसं तर मी नॉर्मल चक्करमध्ये पडायचं नव्हतं हा मी विचार केला होता, खूप भीती वाटत होती. पण नंतर नंतर हिंमत वाढली, जसे जसे दिवस भरत आले, जसे दिवस खूप जवळ आले, तसं विचार केला की नाही चला नॉर्मलला आपण ट्राय करूया. तर मी नॉर्मलसाठी थांबली पण होती आणि मी विचार केला की नॉर्मलला आपण ट्राय करूया, जेवढं होईल तेवढं आपण करूया की हां बाबा, डॉक्टरांना सांगू आपण की ठीक आहे, जोपर्यंत जमतं तेवढं, जर नसेल जमत तर आपण सी सेक्शन करून टाकूया. पण आम्ही खरं बोलायचं तर आम्ही खूप वेट पण केला, तर नॉर्मलचे काही चान्सेस दिसत नव्हते. त्याच्यानंतर जेव्हा फायनली जेव्हा दवाखान्यात गेलो होतो ना आम्ही, तेव्हा पण काय झालं, जेव्हा डॉक्टरांनी चेकअप केलं तेव्हा डॉक्टर पण बोलले स्वतःच की जे सर्विक्स माझं ओपनच होत नाही, ओपन होत नव्हतं सर्विक्स माझं, काहीच ओपन होत नव्हतं. त्याच्यामुळे मग नॉर्मल डिलिव्हरीला ते खूप काय असतं ते मी आता इथे नाही बोलू शकत एकदम डायरेक्टली. तर माझं सर्विक्स ओपनच होत नव्हतं. सो तर त्याच्यामुळे मला सांगितलं त्या टायमाला की सिझरचा चान्सेस आहे म्हणून आता, कारण की नॉर्मल होईल होईल सांगितलं होतं, पण सर्विक्स ओपन होत नव्हतं माझं, माझ्या गर्भपिशवीचं तोंडच ओपन होत नव्हतं. म्हणजे बोलायला गेलं तर किती 10% पण ओपन होत नव्हतं ते असं. तर त्यासाठी मग आणि त्रास तर किती होत होतो तुम्हाला माहिती आहे, ज्यांची ज्यांची नॉर्मल डिलिव्हरी झाली त्यांना माहिती आहे की डिलिव्हरीच्या टायमाला किती त्रास होत होतो. मला त्या त्रासमधून पण जायचं नव्हतं. आणि तसं पण म्हणजे अशी एक थिंकिंग आहे लोकांची की नॉर्मल म्हणजे खूप चांगला आणि सिझर म्हणजे खूप खराब, तर असं काही नाही आहे. आपण आपल्याला तसं मेंटेन ठेवायला पाहिजे. तर सो तर त्या टायमाला मग असा डिसिजन घेतला, मी स्वतः बोलली विक्रांतला पण आणि घरातल्यांना पण की आता मी नॉर्मलसाठी नाही थांबू शकत, मला सहन होणार नाही आहे आता, कारण की माझी कॅपॅसिटी पूर्ण संपलेली आहे. आधीच मला खूप विकनेसपणा आला होता आणि त्याच्यामुळे मी विचार केला की आता नॉर्मलला ते मला होणार नाही माझ्याकडून. सो त्याच्यामुळे मी नॉर्मल म्हटलं नंतर डॉक्टरांकडे आम्ही गेलो त्या टायमाला, मग डॉक्टर आम्हाला बोलले होते की नॉर्मलचे चान्सेस कमीच आहेत, पण जर अजून थांबत असेल तर आम्ही नॉर्मली कसंही करून देऊ शकतो. पण मी बोलले नाही, मला नॉर्मल नाही करायचं आहे. विक्रांत पण त्या डॉक्टरांना बोलले, मम्मी पण पप्पा बोलले डॉक्टरांना की नाही, नॉर्मलमध्ये आम्हाला नाही जायचं आहे. तर त्या टायमाला मग आणि से पूर्ण आता तुम्ही सांगा मला, माझे दिवस पूर्ण संपले होते आणि नॉर्मल झालं तर होईल असं सांगितलं होतं नॉर्मल, म्हणजे बाळाची पोझिशन फिरली होती म्हणून. आणि माझ्यामध्ये कॅपॅसिटी तेवढी नव्हती, कारण की प्रत्येकाला माहिती असतं की आपले लिमिट काय आहे, आपण कितपर्यंत काही गोष्ट काही सहन करू शकतो. हे म्हणजे म्हणजे बऱ्याच लोकांकडनं आपण ऐकलं होतं, म्हणजे आपल्या वहिनी वगैरे कोण असं त्यांच्याकडनं आपण ऐकलं होतं या गोष्टी की नॉर्मलला कसं कसं सगळं काय ते. तर ते माइंडमध्ये तर होतंच, ती तर एक भीती होतीच वेगळी. आणि टाईम पण निघून गेला होता. आणि नॉर्मलमध्ये कसे रिस्क असण्यापेक्षा सी सेक्शन किती सेफ असतं हे तुम्हाला माहिती आहे. सी सेक्शनमध्ये आई आणि बाळ हे दोघं पण सेफ असतं. होतो त्रास त्या टायमाला ॲक्च्युली थोडंसं समजत नाही, पण नंतरला त्रास होतो. आणि खरं बोलायचं तर माझं जेव्हा सी सेक्शन झालं ना, मग सी सेक्शनला एवढं काही समजलं नाही, पण मला नॉर्मलमध्ये माझी हालत खरंच खूप बेकार झाली असती, म्हणून मी नॉर्मलचा डिसिजन त्या टायमाला नाही घेतला. आम्ही सी सेक्शनमध्ये गेलो. पण जेव्हा मी खरं बोलायचं तर ऑपरेशन थिएटरला जाताना मला खूप भीती वाटत होती, मी खूप रडत रडत गेली होती खूप. ते म्हणजे जे एवढे व्हिडिओ आम्हाला काढायला नाही भेटला, पण जे काही आमच्याकडे जे क्षण आहेत त्या टायमाचे ते तर तुम्ही बघितले असेल शॉर्ट्समधून वगैरे. तर जेव्हा डिलिव्हरी याच्यामध्ये गेली मी ऑपरेशन थिएटरमध्ये, मला खूप भीती वाटत होती. माझे असं अंग असं कापत होतं पूर्ण, हातपाय असे वतरत होते. जिथं म्हणजे डिलिव्हरी झाली त्या लोकांना तर माहिती असेल, तिथल्या नर्स वगैरे स्टाफची, त्यांनी तर माझी कंडिशन बघितलीच. त्या बोलत होते, तुला काय होतं, तुला थंडी लागते का? माझे असे हातपाय वतरत होते. आणि म्हणजे मला खूप भीती, मी तेव्हा खूप घाबरून गेली होती की आता ऑपरेशन थिएटरमध्ये जाणार, मला काय काय करणार असं तसं. मी खूप घाबरले पण त्या टायमाला. तर खूप खूप रडत होती मी तेव्हा. आणि जेव्हा आतमध्ये गेली ना मी तेव्हा तेव्हा त्यांनी मला ते नर्स वगैरे त्यांनी मला सलाईन्स वगैरे काय लावतात ते लावलं सगळं. आणि त्याच्यानंतरला मग डॉक्टर आतमध्ये आतमध्ये आले. जेव्हा डॉक्टरने असं ॲप्रॉन वगैरे घातलं तेव्हा मला अजून भीती वाटली. ते लाईट वगैरे माझ्यासमोर लावल्या, सगळं सामान वगैरे घेऊन आले आणि दोन दोन डॉक्टर आले. आणि मग त्या टायमाला जेव्हा डॉक्टर असे त्यांचे कपडे वगैरे ते घालत ते ग्रीनवाले, तेव्हा मला खूप भीती वाटली. म्हटलं आता माझं काही खरं नाही आहे आणि काय माहिती बोललो माझं काय होतं आहे. मी खूप घाबरली. माझी delivery कशी होते आणि मी राहते की नाही राहते असं मला म्हणजे सारखं मनात माझ्या वाटत होतं. पण काय, डॉक्टर खूप चांगले होते ते आणि त्यांनी खूप मला सपोर्ट केला तिथे. मी खूप त्या नर्सने पण मला खूप सपोर्ट केला तिथल्या आणि डॉक्टरांनी सुद्धा मला. आधीपासून मी डॉक्टरांना बोलले, डॉक्टर मला खूप भीती वाटते, खूप भीती वाटते. तेव्हा त्यांनी मला खूप सपोर्ट केला की काही होत नाही, टेन्शन घेऊ नका, टेन्शन घेऊ नका, सगळं नीट होईल, सगळं नीट होईल असं सांगितलं होतं. पण जेव्हा मला म्हणजे ते आपलं C section करायला घेतलं त्या टायमाला खूप घाबरले. त्याच्यानंतरला मग समजलं नाही की कसं झालं म्हणजे समजत होतं थोडं थोडं, पण इतकं नाही. पण जेव्हा C section झालं, जेव्हा बाबूचा आवाज कानामध्ये आला, खूप छान वाटलं. त्या टायमाला मी सगळं काही विसरून गेली आणि मी खूप हॅपी फील केलं. पण मला एवढं कळत समजत नाही त्या टायमाला, कारण की आपल्याला त्या टायमाला ते काय ॲनेस्थेसिया दिलेला असतो कमरेमध्ये, आपल्या कमरेच्या हाडामध्ये तिथे, तर त्याच्यामुळे एवढं काही जाणवत नाही त्या टायमाला. आणि जेव्हा नंतर 2 दिवसांनी इतका त्रास, जेव्हा ते आपल्याला वॉक करायला लावतात, थोडंसं बसायला सांगतात, कारण की बेबीला फीड करायचं असतं आपल्याला त्या टायमाला पण 3 दिवसानंतर तरी ॲटलिस्ट. तर मी जेव्हा उठली ना, शपथ काय सांगू, मला इतका त्रास झाला ना, माझे टाके इतके इतके दुखत होते ना, मला असं वाटत होतं मी उभी राहील तर मी बसूच नाही, बसायलाच नको. कारण की एकदा बसलं तर एकदा उठायला नाही व्हायचं आणि उठलं तर बसायला नाही व्हायचं, एवढा त्रास झाला होता मला C सेक्शनमध्ये माझ्या. तर आत्ता तर ठीक आहे, मी खूप काळजी घेतली त्यासाठी. मी मम्मीकडे पण असताना खूप आरामच केला आणि मग इथं आले आता तर इथे पण मला आरामच आहे, इतकं काही काम वगैरे नाही आहे, पण छोटी मोठी आपल्या बेबीची कामं ती असतातच. सो तर असं काही नाही. पण सगळे मला बोलतात की C section झालं म्हणजे तू थांबायला पाहिजे आणि तू आराम करायला पाहिजे होती. तर आराम तर मी करतेच आहे, कारण की कसं आहे, नॉर्मल आपल्याला झालं नसतं हे आता असं वाटते पण आपल्याला, पण कधी कधी असं वाटतं नॉर्मल करायला पाहिजे होतं. पण ठीक आहे, C section झालं म्हणून मी काही नाराज वगैरे नाही आहे. उलट चांगलं आहे, उलट त्रास होत नाही त्या टायमाला. मेन गोष्ट आपल्या त्या टायमाचं आपण सहन नाही करू शकत, म्हणून आपण ह्याच्यामध्ये जातो किंवा हा एक ऑप्शन आहे. एक चांगली गोष्ट की C सेक्शनचं ऑप्शन आहे बऱ्याचशा लोकांसाठी पण. तर C section झालं फायनली आणि मस्त अशी बेबी गर्ल पण झाली, क्यूट अशी मस्त बेबी गर्ल आहे आणि खूप छान झाली बेबी गर्ल माझी. आणि हां, मेन गोष्ट मी तुम्हाला ते पण चांगलं विसरले की माझ्या बेबीचं वेट पण जास्त सांगितलं होतं तेव्हा, जास्त होतं. 3 किलोची माझी बेबी होती त्या टायमाला. तर ते नॉर्मल होणं खूप खरंच कठीण होतं त्यासाठी. आणि बेबीची पोझिशन आणि बेबीचा वेट, त्याच्यामुळे नॉर्मलला म्हणजे चान्स कमी होतेच.
आणि भीती पण वाटली होती त्या टायमाला, खरं बोलायचं तुमच्यासोबत खूप भीती वाटली होती. मग सी सेक्शन आपल्याकडे बेस्ट ऑप्शन होता. फक्त एवढंच सी सेक्शन म्हणजे आपल्याला काही असं कमजोरी वगैरे काय नसते. आपण आपली काळजी फक्त नीट घेतली पाहिजे, खाणंपिणं चांगलं ठेवायचं, आराम करायचं आणि फ्रेश राहायचं, जसं टेन्शन वगैरे काही घ्यायचं नाही, तर आपण लवकर रिकवर होतो. आणि मला पण आता ओके ओके वाटते, पण तरी पण मी एक गोष्ट नेहमी करते की मी अजूनपर्यंत ना कान आणि डोकं बांधूनच ठेवते, कारण की आपल्याला कानामध्ये हवा जाऊन द्यायची नाही आहे, त्या डोक्याचा त्रास होतो खूप. डोकं पण बांधून ठेवायचे, कारण की आता जसं बोलायला गेलात ना तर थंडी आहे बऱ्यापैकी, इतकी नाही, म्हणजे दुपारी जरी गरम होतं ना तरी पण संध्याकाळ जशी झाली ना आपले, म्हणजे संध्याकाळीच्यापेक्षा पण नाही, म्हणजे रात्री पण 2च्या नंतरला पूर्ण थंड होतं वातावरण. तसं का माझ्यासारखे ज्या कोण असतील मुली लेडीज वगैरे त्यांची पण रिसेप्ट delivery झाली असेल, तुमची नॉर्मल होते किंवा सिजर होते, पण काळजी घ्या तुम्ही पण. आणि कानात कापूस ठेवायचं ते कंटिन्यू, मी कानात कापूस म्हणजे असतोच असतो, जरा पडला तरी मी लगेच टाकून ठेवते, कारण की ती रिस्क आपल्याला घ्यायची नाही, कारण की खूप आपल्याला हेल्दी आणि फिट राहायचं पुढं जाऊन पण पुढं कसा एन्व्हायरमेंट असणार आहे कसं नाही, तर त्यासाठी आपल्याला आपलीच काळजी घ्यायची स्वतःला स्वतःची. आता मम्मीकडून तर मी आलेली आहे, तिथं पण आराम मस्त केलं, छान वाटलं. तिथं थंडी होती जास्त, इथं थोडं गरम पण व्हायला लागलं आहे, तर तरी पण मी डोकं वगैरे बांधते जास्त. मी ACमध्ये वगैरे बसत नाही किंवा फॅनखाली पण मी बसत नाही, मी माझा फॅन पण एकदम स्लोच असतो. तर मी अशी माझी काळजी घेतली. आणि डिटेल व्हिडिओ जर तुम्हाला पाहिजे असेल तर मला कमेंट करून सांगा, मी तुम्हाला डिटेल व्हिडिओ पण हे करेन, त्याच्यावरती देईल. आणि मी माझी सी सेक्शन नंतरला मी माझी काळजी कशी घेतली याच्यावरती तुम्हाला पूर्ण असं मी मोठा व्हिडिओ पाहिजे तर बनवून टाकून देईल. तुम्ही मला सांगा कमेंटमध्ये की तुम्हाला तसा व्हिडिओ पाहिजे का, आणि मी म्हणजे कशा प्रकारे काळजी घेतली, मी शेक घेतला की नाही, किंवा माझे टाके कसे कवर झाले पटकन, सुकले कसे किती दिवसामध्ये, किंवा मी पोट वगैरे कशाने बांधला, पोट कसं कमी करता येईल सी सेक्शन, मी सगळं तुमच्यासोबत शेअर करेन. तर हा ब्लॉग म्हणजे एवढंच होतं याच्यामध्ये मला बोलायचं की माझं सी सेक्शन झालेलं आहे, सीझर झालेलं आहे. मी सीझर माझं तर सीझरचा काही इतका त्रास होत नाही. तर मी तुम्हाला सांगते, त्या ज्या लोकांची थिंकिंग अशी आहे की सीझर म्हणजे सगळ्यात खराब, सीझरमध्ये माणूस पूर्ण वीक होऊन जातो, पूर्ण लूज होऊन जातो, तर अशा गोष्टी नाहीत. फक्त आपण आपली काळजी घेतली पाहिजे तर आपण फिट राहू शकतो, एवढंच आहे. उलट सीझरमध्ये त्रास होत नाही हे मी सांगेन, खरंच त्रास होत नाही जास्त, म्हणजे त्या टायमाला समजत नाही. म्हणजे बेबी सेफली बाहेर येणं हे आपल्यासाठी खूप इम्पॉर्टंट असतं त्या टायमाला. आपल्याला त्या टायमाला रिस्क नसते घ्यायची. जर तुम्हाला म्हणजे खरं बोलायला गेलं तर नॉर्मलमध्ये रिस्कसुद्धा असते, जेवढं नॉर्मल आपल्याला इझी वाटतं, पण ज्यांचं नॉर्मल झाले त्यांनाच माहीत असते की नॉर्मलमध्ये कसं असतं सगळं, बरोबर आहे. आपल्याला तो काय एक्सपिरियन्स आहे त्याच्यामुळे आपण बोलू नाही शकत नॉर्मलमध्ये काय असेल. कोणाला इझी वाटतं तर कोणाला खूप हार्ड वाटतं. खरं बोलायचं तर मला खूप डिफिकल्ट वाटतं होतं नॉर्मल पण, पण ठीक आहे. असं काय तुम्ही म्हणजे असं काय समजायचं नाही आपण की नॉर्मल आणि सीझर असं म्हणजे नॉर्मल चांगलं सीझर हे असं काही नाही. आपण आपली काळजी आपल्या पद्धतीने घ्यायची असते, खाणंपिणं व्यवस्थित ठेवायचं, आराम करायचा, फिट राहायचं आणि डोक्यामध्ये जास्त विचार नाही घ्यायचे. म्हणजे मी जे काय बोलले त्यात काय चुकीचं बोलले असेल तर प्लीज सॉरी, कारण की मी काय बोलले ते तुम्ही समजून घेतलंच असेलच. तर हा ब्लॉग एवढाच इथे आता एंड करते, कारण की आता बाबूला तर घेतलेला आहे, तिच्या पप्पांनी. तर सो आता मी जाते बाबूकडं, म्हणजे माझ्या बेबी गर्लकडे. आणि हां गाईज, छान असं बेबी गर्लसाठी नाव कमेंट करा, कारण की नाव तुझं ठेवायचं अजून. तर तुम्ही छान असं नाव सांगा आम्हाला मस्त, कारण की विक्रांत आणि रियांशीवरून इतके असे छान छान नावं येत नाहीत, पण तुम्हाला तुमच्याकडे जर कुठलं नाव असेल एकदम सुंदर, तर तो तुम्ही नक्की मला कमेंटमध्ये सांगा माझ्या बेबी गर्लसाठी. ठीक आहे, तोपर्यंत टाटा बाय बाय, भेटू नेक्स्ट व्लॉगमध्ये. व्लॉग कुठला पाहिजे मला कमेंटमध्ये सांगा, मी माझे सगळे एक्सपिरियन्स तुमच्यासोबत शेअर करेन. तोपर्यंत tata bye bye guys, love you.